नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता जंजिरे धारावी किल्ला हा इथे डोंगरी उत्तन येथे आहे. हा पोर्तुगालच्या काळातील किल्ला आहे आणि इथे चिमाजी अप्पा आले होते असं बोलले जाते. तर हा संपूर्ण किल्ला आहे आणि आम्ही आज कालवा पकडण्यासाठी, कालवा काढण्यासाठी तिथं त्या दगडामध्ये जाणार आहोत. तर हा पाहू शकता तुम्ही किल्ल्याचा काही हिस्सा अजून आहे आणि इथे पाहू शकता आपला श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा ध्वज खाली पडलेला आहे. तर हे आपल्यासाठी खूप लाजीरवाणी गोष्ट आहे. ओके, पाहू शकता इथे सर्व ठिकाणी कालवच कालवा आहेत आणि हे आपण आता काढणार आहोत. आता समुद्राला ओहोटी लागली आहे. हे संपूर्ण दगड आपल्याला साफ दिसणार आणि हे कालवा सुद्धा आपल्याला दिसणार. जी मोठी मोठी आहेत ती आपण काढणार आहोत. तुम्ही पाहू शकता हा मोठा कालवा आहे आणि आपण हा काढणार आहोत. तर हा आपल्याला भेटला कालवा. आता आपण हा फोडणार आहोत. खूप ताकद लावावी लागते, तर निघत नाही आहे, पण पुन्हा ट्राय करूया. ओके, हा आपण खोलला, तुम्ही पाहू शकता. हा बघा एकदम भारी इथे घे. तर ह्या पाण्यामध्ये थोडा आपण धुवूया आणि आता ह्याला काढूया आपण. हा पाहू शकता काय मोठा कारा निघाला आहे, एकदम ताजा ताजा. तर आपण हा दुसरा काढूया कालवा, खूप आहे तिथे.
काढण्यासाठी खूप टेक्निक लावावी लागते. पाहू शकता एकदम मस्त मस्त दिसतो ना, बघा एकदम ताजा ताजा कालवा. ओके, पाहू शकता इथे सर्व ठिकाणी कालवाच कालवा आहेत आणि हे आपण आता काढणार आहोत. आता समुद्राला ओहोटी लागली आहे. हे संपूर्ण दगड आपल्याला साफ दिसणार आणि हे कालवा सुद्धा आपल्याला दिसणार. जी मोठी मोठी आहेत ती आपण काढणार आहोत. उलटा फिरवतो ह्याला, बरोबर ह्याच्या काठावर लागतो तेव्हाच हा ओपन होतो, नाहीतर असा ओपन नाही होत. पाहू शकता नंबर आहे ना. हा बघू शकता तुम्ही, एकदम भारी भेटलेला आहे आपल्याला, एक नंबर. हा मस्त पीस आहे. ह्याच्यासाठी खूप टेक्निक वापरावी लागते. थोडीशी चुकी झाली की आपला हात कापू शकतो. फक. हा पाहू शकता कसा एकदम झक्कास. हे टेक्निक शिकायला आपल्याला काय ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटीला जावं लागत नाही. पाहू शकता हा पहा इथे पण आहे एक.
हा हा पहा घर. आपण काय PhD केलेली नाही, परंतु बरोबर काढता येतो आपल्याला. ठेव तिथे. हा फोडून याच्यामधला घर काढावं लागेल आपल्याला. ओके, काही काही खूप डिफिकल्ट असतात काढण्यासाठी. आई शाबास, इकडं भेटला आहे. याच्यामध्ये सुद्धा आहे, चांगला आहे, पाहू शकता. आपण घरी गेल्यावर हे सर्व धुणार आहोत चांगल्या प्रकारे. हा बघ, हा पाहू शकता तुम्ही, इथे सुद्धा आहे. आणि हे काढण्यासाठी आपल्याला फक्त ओहोटीच्याच वेळी यावं लागतं. ओहोटीच्या वेळेस हे सर्व दगड सुके पडतात आणि मग आपल्याला कालवं काढायला भेटतात. खूप रिस्क आहे ह्या दगडामध्ये. थोडासा पाय उलटा पडला की मग आपण दगडावर पडू शकतो आणि आपला पायसुद्धा कापू शकतो झेल जाऊन. हा बघा कसं दिसतो एकदम, आहे की नाही ताजा. हा बघा, ढेंटडॅन. हा बघ इथे दाखव, इथे सुद्धा आहे. हा पूर्ण येतो बाहेर, जाऊ दे आपण पूर्ण काढूया त्याला. हा पहा, हात सुद्धा कापलेला आहे दगडामध्ये. अशा प्रकारे हात सुद्धा कापतो, काय फरक पडत नाही. बघ, याला घरी गेल्यावर चांगले पाण्यामध्ये स्वच्छ धुवावं लागेल. पाहू शकता याच्यामध्ये आहे, इथे सुद्धा राहिलेला आहे. तर आज आम्ही याची चांगल्या प्रकारे भाजी बनवणार आहोत. इथे बघ, हा बघ, हा सुद्धा एक आहे.
मारायला काहीतरी आहे का? मोबाईल दे तुझा. मोबाईलने फोडतो याला. बघ, दाखव कसं आहे, मस्त आहे की नाही बघा. पाहू शकता तुम्ही. गावात सर्व बाहेर गेला. हा पाहू शकता, एक नंबर. आपल्याला अजून खूप काढायचे आहेत. पाहू शकता किती आहेत इथे, सर्व ठिकाणी कालवच कालव आहेत. आपल्याला इथे संपूर्ण दिवस घालवावा लागेल तेव्हा सर्व निघतील, सर्व निघणार पण नाही. खूप मेहनतीचे काम आहे आणि टेक्निक सुद्धा लागते त्याला. हे पाहू शकता छोटी बोट आलेली आहे तिथे मासेमारी करून. शाबास. पाहू शकता आणखीन एक मोठा कालवा आपल्याला भेटलेला आहे. हा सर्व इथे आलाय, पाहू शकता. आणि खूप जागेवर या बघा कसं आहे, आहे की नाही झकास. हा खूप टेस्टी असतो हा.
तर मित्रांनो, आपण इथे कालव काढण्यासाठी आलो होतो आणि आपण कालवं काढलेले आहेत. समुद्राला ओहोटी सुद्धा आहे अजून, परंतु रात्र झाली असल्यामुळे आपण आता घरी जात आहोत. तर आपल्याला चांगल्यापैकी कालवं भेटलेले आहेत. तर आज घरी जाऊन आपण त्या कालवांचं आंबट करी बनवणार आहोत. तर तुम्हाला सुद्धा खाण्यासाठी मी निमंत्रण देत आहे, तर नक्की या आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.
आणि तुम्ही पाहू शकता कालव्याची मस्तपैकी भाजी बनवलेली आहे. तुम्ही सुद्धा या जेवण्यासाठी.